हॅलो स्टुडंट्स, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, केंद्र, तालुका, जिल्हा. या ठिकाणी माझ्या शाळेतील हे विद्यार्थी वाहतुकीच्या नियमांचं एक कृतीयुक्त गीत सादर करणार आहेत, ज्यामध्ये ते सांगतात की रस्त्यावरून चालत असताना कुठल्या दिशेने जायचंय किंवा रस्त्यावरून चालत असताना कोणकोणती खबरदारी आपण घ्यायची आहे. आहेत तयार सर्वजण? Very good. घंटा वाजली टन टन टन,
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 शाळा सुटली हम्म हम्म हम्म,
शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म.
शाळा सुटली हम्म हम्म हम्म,
शाळा सुटली हम्म, हम्म, हम्म.
पाठीवर दप्तर घ्यायचं,
पाठीवर दप्तर घ्यायचं,
रस्त्याच्या कडेन चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडेन चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगाक,
Ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong डिंगाक.
ding dong ding dong ding dong ding.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकड पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकड पाहू,
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकड पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकड पाहू,
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू,
उजव डाव करीत करीत,
उजवं डावं करीत करीत,
उजव डाव करीत करीत,
उजवं डावं करीत करीत,
घरी आपल्या पोचायचं,
घरी आपल्या पोचायचं,
घरी आपल्या पोचायचं,
घरी आपल्या पोचायचं,
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं,
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं,
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगाक,
Ding dong ding dong ding dong ding
ding dong ding dong ding dong डिंगाक.
ding dong ding Ding dong ding.
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी, तिकडून गाडी,
इकडून गाडी तिकडून गाडी,
इकडून गाडी, तिकडून गाडी,
मध्येच रिक्षा येते,
मध्येच रिक्षा येते,
मध्येच रिक्षा येते.
मध्येच रिक्षा येते,
रिक्षा मागून सायकल येऊन,
रिक्षा मागून सायकल येऊन,
रिक्षा मागून सायकल येऊन
रिक्षा मागून सायकल येऊन
धक्का देऊन जाते,
धक्का देऊन जाते,
धक्का देऊन जाते.
धक्का देऊन जाते.
या धक्क्यानं आम्हा मुलांचं,
या धक्क्यामुळे मुलांचं,
या धक्क्यानं आम्हा मुलांचं
या धक्क्यामुळे मुलांचं
चुकून फ्रॅक्चर व्हायचं,
चुकून फ्रॅक्चर व्हायचं,
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
रस्त्याच्या कडन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडन चालायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
डिंग डॉंग डिंग डॉंग डिंग डॉंग डिंगाक,
Ding dong ding dong ding dong ding dong.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong ding dong.
कधी कुणाशी भांडायचं नाही,
कधी कुणाशी भांडायचं नाही,
कधी कुणाशी भांडायचं नाही,
कधी कुणाशी भांडायचं नाही,
कधी कुणाला ढकलायचं नाही,
कधी कुणाला ढकलायचं नाही,
कधी कुणाला ढकलायचं नाही.
कधी कुणाला ढकलायचं नाही.
हासत खेळत गप्पा मारत,
हसत खेळत गप्पा मारत,
हासत खेळत गप्पा मारत
हसत खेळत गप्पा मारत
घरी आपल्या पोचायचं,
घरी आपल्या पोचायचं,
घरी आपल्या पोचायचं.
घरी आपल्या पोचायचं.
रस्त्याच्या कडेन चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेन चालायचं.
रस्त्याच्या कडेनं चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेनं चालायचं.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong ding dong.
Very nice. सगळ्यांसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.